माधुरी दीक्षित यांचा जन्म पंधरा मे एकोणीसशे सदुसष्ट रोजी झाला. आज आपल्या या धगधग गर्लचा जन्मदिवस. माधुरी ही हिंदी चित्रपटसृष्टीतील आघाडीची नायिका आहे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकांपासून तिने ही चित्रपटसृष्टी गाजवली आहे. माधुरीचा चित्रपटसृष्टीतील प्रवास आपल्या सगळ्यांना ठाऊक आहेच. म्हणजे माधुरीची दुसरी बाजू आज आपण जाणून घेऊया. दोन हजारमध्ये तिने महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण सोसायटीच्या एड्स प्रतिबंधक कार्यक्रमाच्या एका मिनिटाच्या मालिकेत काम केले होते. दोन हजार एकमध्ये माधुरी दीक्षितने कौन बनेगा करोडपती या गेम शोमध्ये तब्बल पन्नास लाख रुपये जिंकले, जो नंतर प्रसारित झाला तेव्हा त्याचा पहिला सीझन होता. तिने दोन हजार एकच्या गुजरात भूकंपातील पीडितांच्या कल्याणासाठी आणि पुण्यातील एका अनाथ आश्रमात जिंकलेली ही रक्कम दान केली. दोन हजार नऊमध्ये माधुरी दीक्षित यांनी एन डी टी व्हीच्या टोयोटा ग्रीनेथॉनसाठी सादरीकरण केले. पर्यावरण वाचवण्यासाठी आणि पर्यावरणावरील समस्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी भारतातील पहिले देशव्यापी अभियान एन डी टी व्ही भारतातील पहिले चोवीस तासाचे लाईव्ह टेलिथॉन आयोजित केले. हा निधी उभारणीचा कार्यक्रम जो टेरीच्या उपक्रमाला पाठिंबा देण्यासाठी लोकांना पैसे दान करण्यासाठी आकर्षक करणारा ठरला. लाइटिंग अ बिलियन लाईव्हचा ज्याचा उद्देश वीज नसलेल्या गावांना सौर ऊर्जा प्रदान करणे हा होता. दोन हजार चौदापासून मुलांच्या हक्कांचे समर्थन करण्यासाठी आणि बालमजुरी आणि बाल तस्करी रोखण्यासाठी युनिसेफ सोबत काम करण्यास माधुरीने सुरुवात केली. दोन हजार पंधरामध्ये भारत सरकारने तिला बेटी बचाओ बेटी पढाओ मोहिमेसाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्त केले, ज्याचा उद्देश मुलींसाठी असलेल्या कल्याणकारी सेवांची कार्यक्षमता वाढवणे आणि जागरूकता निर्माण करणे हा होता. मुलींच्या शिक्षण आणि सक्षमीकरणावरील गर्ल रायझिंग वो पढेगी वो उडेगी या चित्रपटात काम करणाऱ्या आठ मुलींपैकी एकीची कहाणी सांगण्यासाठी तिने आपला आवाज मोफत दिला होता. सतरा मार्च दोन हजार एकोणीस रोजी माधुरी दीक्षित आणि तिच्या कुटुंबाने पेटा इंडियन वाचवलेल्या एका सोडून दिलेल्या पिल्लाला दत्तक घेतले आणि त्यावर ती म्हणाली, सोबती कुत्रा किंवा मांजर सोडून देणे ही सर्वात क्रूर गोष्ट आहे. मला आनंद आहे की आम्ही या पिल्लाला एक नवीन जीवन देऊ शकू. आजपर्यंत आपल्याला माधुरी दीक्षित ही फक्त नृत्यांगना आणि अभिनेत्री एवढीच ठाऊक होती, परंतु माधुरीमध्ये लपलेली सामाजिक बांधिलकीची जाणीव आणि तिच्यात असलेली माणुसकी आज आपण न्यूज ट्वेंटी फोर बाय सेवनच्या वतीने जाणून घेतली.
अशा या आपल्या सगळ्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या आपल्या लाडक्या धगधग गर्ल म्हणजेच माधुरी दीक्षित नेने यांना news Marathi twenty four by सेवनच्या वतीने जन्मदिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. दर दिवशीचे दिनविशेष जाणून घेण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार. आणि याच सोबत आपण वळूया आता पुढील बातमीपत्राकडे.